सकाळची सुंदर गाण सुरुवात आहे. मस्त प्रसन्न वाटतंय. मैं ना भूलूंगी, मैं ना भूलूंगा, मैं ना भूलूंगी. चला, त्याबरोबरच आज छानपैकी नाश्त्याला सर्वांनी या. तर नाश्त्याची तयारी आज मस्त कांदे पोहे, बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे, मिरची, घरचा कडीलिंब, कोथिंबीर, या पोह्यामध्ये मीठ साखर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल फोडणीस टाकलं आहे मस्तपैकी कडून. आता मी पोहे तयार करते आणि डिशेस तुमच्यासमोर ठेवते. काय सर्वांनी खावा. त्याबरोबरच तुम्हाला एक टिप सांगते. मस्त कांदा बिंदा हे सगळं परतून बिरतून झालं ना, त्यात थोडंसं पाणी घाला. कारण का यामुळं काय होतं माहिती का, पोहे सुंदर मऊ असे होतात आणि तेलही आपल्या पोटात जास्ती जात नाही. तुम्ही हा प्रयोग करून बघा आणि आवडलं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. हॅलो, अजून एक. आणि ह्या असे पोहे हे झाले ना, पोहे असे टाकले की ह्यावर ताट झाकून पाणी ठेवा. ह्या वाफेवर मस्त असे मऊसूत पोहे होतात. यावर सर्वांनी पोहे तयार आहेत. या सर्वांनी आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. या सर्वांनी नाश्त्याला.